हा डीजे डीजे
बघ बघ हा.
टाळ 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 टाळी पकवान टाळ टाळी पकवान टाळ टाळी पकवान टाळ टाळी पकवान टाळ टाळी. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ए ज्ञानदीपला उजळणी, ए ज्ञानदीपला उजळणी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी. टाळी टाळी कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे. वा वा, पकवाजांसाठी टाळी वाजवा. नाहीतर तुम्ही म्हणाल एकमेकाच्या अंगावर काय जडत आहे तरी हे झडणं नाही, दहा दहा वर्षाचं तत्व आहे. कोणी उठायचं माझ्या पोराला पकवाज, बापाची पेंड का तुझ्या? पकवाजाचंच पोरग येणं निघालं, तुझं कोण पकवाज शिकायला नाही तू? कोणी उठायचं माझ्या पोराला डॉक्टर करा, डॉक्टरचं पोरग येणं आहे. क्रोस काय काय पाहिजे का नाही? एका डॉक्टरच्या पोराने दवाखाना टाकला, क्रोस नाही काय नाही, डायरेक्ट दवाखाना टाकला, चुकीने पेशंट गेला, आला आला की झोपा झोपा, उभ्यानं काही कामच नाही, झोपा. ता कान वासवा, डोळे वासवा, तोंड वासवा, डोळे बाहेर काढा, बाहेर काढतो का काय दादा? फालते वा उताने वा, सरळ वा उताने वा, पालते वा, डोळे दाखवा, तोंड वासवा, पालते वा उताने वा. काय होते तुम्हाला? इतकी वाद्या काय व्यायाम चालू होता का काय? लई चित्र. विठाला विठाला हो, आणि तेवढंच नाही, संताचं आणि देवाचं आतुरचं प्रेम आहे. तुम्ही म्हणाल ते कस काय? संत कोणते? संत तर भरपूर आहेत, पण त्याच्यामधले संत आज घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबाराय तुकाराम महाराजांचा.
जेव्हा तुकोबाराय आषाढी वारीला जायचे, गेला गेला चंद्रभागेमध्ये स्नान करायचे. चंद्रभागे स्नान तुका म्हणे हे ते जान. चंद्रभागेमध्ये स्नान करायचे, मग पुंडलिक करायचे दर्शन घ्यायचे, मग भगवंताकडे जायचे. पुन्हा वारी संपल्यावर पुन्हा अजून दर्शन करायचे, पुन्हा वारी संपल्यावर पुन्हा अजून दर्शन करायचे, पुन्हा शेवटचं दर्शन घेऊन पुन्हा अजून वारी संपल्यावर पुन्हा दर्शन करायचे. पुन्हा कार्तिकी वात्रा झाल्यावर पुन्हा अजून कार्तिकी वात्राला यायचे, पुन्हा अजून दर्शन करायचे, पुन्हा वारी संपल्यावर पुन्हा दर्शन करायचे. आषाढी एकादशी, द्वादशी, चतुर्दशी, गोपाळपूरचा काला झाला, शेवटचं दर्शन कार्तिकी वात्राचा पंढरपुरामध्ये जायचे, शेवटचं दर्शन घ्यायचे, तुकोबारायांचे अश्रू बधून यायचे. तुकोबाराय म्हणायचे, झाले दर्शन तुझे आता, येतो माघारी पंढरीनाथा. बस देवा निघालो, वाचून जगून आलो तर पुढच्या वारीला येतो बर का देवा, येतो बर का देवा, येतो बर का देवा, येतो बर का. पाऊल टाका गावाकडे आणि बघावा देवाकडे, पुन्हा अजून पाऊल टाका गावाकडे आणि बघावा देवाकडे. देव म्हणू लागले, तुकोबाराय असं का करता, पाऊल टाकता गावाकडे आणि बघता माझ्याकडे, असं का करता? देवा माझी तशी अवस्था झाली जसं मुलगी माहेर सोडताना होते तशी माझी पंढरपूर सोडताना अवस्था झाली. हे जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात.
कन्या सासू राशी जाये, कन्या सासू राशी जाये,
हा टाळी.
मागे परतून पाये, मागे परतून पाये, मागे परतून पाये, मागे परतून मागे
कन्या कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, मागे पर पर दोन्ही पाय, मागे पर पर दोन्ही पाय, कन्या सासुरासी जाए, वा वा वा. कन्या सासुरासी जाय माघे परतुनी पाय, कन्या सासुरासी जाय माघे परतुनी पाय. कन्या जब मायर छोड़ती है पिता को पलक पलक के देखती है. एक पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते, दुसरा पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते. कन्या जब मायर छोड़ती है पिता दीवार पे सर पटक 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 के लड़ता है.
F M mode.
येरी लढणार नाही त्याचं कारण आहे. एकूणचा मुलगा जरी मरण पावला त्या मुलाच्या मरणाला बाप लढू शकत नाही.
A U
मुलगी जर सासरला नांदायला जात असते ना, बाप लढल्याशिवाय राहत नाही.
Bluetooth mode.
हे निस्वार्थ प्रेम ही मुलगी बापावरती करत असते. तुम्ही म्हणाल महाराज मुलगा का करू शकत नाही, त्याचं तुम्ही मुलाला विचारा. काय नाही महाराज, दहा पन्नास वर्ष चाप आहे, एकदा म्हातारा मेलं अख्खी तिजोरी आपली.
Here.
बरोबर आहे का? तुम्ही मुलीला विचारा. काय नाही महाराज, मेरा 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 करी ना, मैं बाईस साल पंचवीस साल मेरा मेरा करी ना, मेरे को पता है जब छोड़ के जाना पड़ेगा तब भी प्रेम करती हूँ. ही निस्वार्थ प्रेम ही मुलगी बापावरती करत असते. तुम्ही म्हणाल ते कस काय, तर सांगतो भजन करा विठ्ठला.
कल्पना करा, चौदा वर्षाची मुलगी शाळेतून जर घरी आली ना, पहिली चौकशी करते, आई आज बाबा जेवले का ग? नाही बेटी, सकाळपासून चहा घेतले नाही, ते कॉफी घेतले नाही, आणि ते नाश्ता केले नाही, आणि ते तिथेच बसून आहेत. तो घे जेव. काय गाई, आज माझा जन्म जाता बाप उपाशी आहे, मी नाही जेवणार. ज्या दिवशी बाप जेवत नसतो ना त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते आणि संध्याकाळच्या वेळेस बाबाला आग्रह करते, बाबा बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या, बाबा बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या. बाप मात्र जेवत नसतोय, मुलगी मुळू मुळू लढत असते. संध्याकाळचे अकरा वाजत येते, अख्ख्या घराला झोपू घालते आणि आपल्या बापाच्या खोलीत जाते. बापूरच्या तोंडावरच पांघरण काढते, बाप डोळे उघडून पाहतो तर काय मुलगी आहे. खालीस बेटी, खालीस. बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा, बाबा हातपाय चेपून देऊ का बाबा, बाबा डोकं दाबून देऊ का बाबा, बाबा खायला करून का देऊ का बाबा, बाबा डॉक्टर बोलून आणू का बाबा. अख्ख्या घराचे काळजी करते ते मुलगी फक्त बाबा. बाप मात्र लढतच उठून बसला आणि मुलीला कवटाळला आणि मुलीने विचारलं की का लढता बाबा, का लढता?
बेटी, जेव्हा माझी माय मेली ना तेव्हा मी दोन वर्षाचा होतो, तेव्हापासून मला सुख भेटलं नाही. बेटी, तू कधी कधी येतेस, माझ्या तोंडावून हात फिरवतेस, मला असं वाटतं की पांडुरंगा ही माझी लेक नाही, ही माझी मायाच माझ्या पोटी जन्माला आली की काय. म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय पन्नास असू द्या, मुलगी सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप सारखा दिसतो. एवढा मोठा खड्डा हे बापाच्या जीवनात आहे. कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या आणि कोणाची ताई असू द्या, ज्यावेळेस ते नवरीचे कपडे पदार्पण करते त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाय पडण्यासाठी खाली वागतो आणि त्यावेळेस खडखडून मिठी मारते आणि लढून रडून अख्खा कांदा भिजून सांगते सांगते दादा तू या घरचा करतायस रे दादा, तू जर काम केलास ना दादा अख्खा परिवार जगेल, आणि तू जर तुझ्या बायकोचं ऐकून वेगळं झाला ना रे दादा, अख्खा परिवार वारेवर पडेल रे दादा, अख्खा परिवार वारेवर पडेल. तू माझ्या बाबांकडे लक्ष दे रे दादा, तू माझ्या बाबांकडे लक्ष दे. जेव्हा ती मुलगी बापाकडे ते बापाला कडकडून मिठी मारते, सांगते मामा येतो बर का बाबा, येतो बर का. अरे तो बाप असणारा त्या कामाच्या मागं जाऊन डसा डसा लढतो तो बाप आहे. का लढणार नाही बाप? आपण जर कुठे कीर्तनाला गेलो ना, आपली जर चप्पल विसरली ना चप्पल, आपण तीन वेळेस पाहतो, अहो इथं ठेवली होती, इथं ठेवली होती. ज्या बापानं तळ हाताच्या पोटासारखं सांभाळ केलं, ज्या बापानं नानाचं मोठं केलं, ज्या बापानं बंद धरून चालवायला शिकवलं, ती मुलगी एका तासात गेली. याच्यामुळे लढतो का? का लढणार नाही बाप? जेव्हा ती मुलगी एक पाऊल पुढे टाकते मागे परतून पाहते, पुन्हा अजून दुसरा पाऊल पुढे टाकते मागे परतून पाहते. म्हणून
कन्या सासुरासी जाये, ए कन्या सासुरासी जाये, ओ कन्या सासुरासी जाए जाए, कन्या सासुरासी जाए।
हो कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, सासुरासी जाए।
कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, ओ कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, ओ
कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए।
मागे परतोनी पाये, मागे परतोनी पाये, तैसे झाले माझ्या जीवा, ओ तैसे झाले माझ्या जीवा, ओ तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
मागे परतोनी पाये, मागे परतोनी पाये, तैसे झाले माझ्या जीवा, जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, हो तैसे झाले माझ्या जीवा, जीवा रे, तैसे झाले माझ्या जीवा.
कन्या सासुरासी जाए, मागे परतोनी पाये, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा.
सासुरासी जाए, मागे परतोनी पाये, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा, केशवा.
कन्या सासुरासी जाय मागे परतुनी पाय. कन्या सासुरासी जाय मागे परतुनी पाय. देवा माझी अशी अवस्था झाली, जसं मुलगी माहेर सोडताना होते तशी माझी पंढरपूर सोडताना अवस्था झाली. तुकोबाराय म्हणतात पंढरपूर हे आमचं माहेर आहे. तुकोबाराय म्हणतात चंद्रभागा आमची बहीण आहे, रुक पुंडलिकर आमचे बंधू आहेत, रुक्माई आमची माय आहे आणि जगाचा बाप पांडुरंग परमात्मा आमचा बाप आहे. म्हणून म्हणतात माहेर संताचे, माहेर संताचे, माहेर संताचे, नामया स्वामी केशवाचे, नामया स्वामी केशवाचे, माहेर संताचे, नामया स्वामी केशवाचे, नामया स्वामी केशवाचे, नामया स्वामी केशवाचे. माहेर संताचे नामया स्वामी केशवाचे. चंद्रभागा आमची बहीण आहे, पुंडलिकर आमचे बंधू आहेत, रुक्माई आमची माय आहे आणि जगाचा बाप पांडुरंग परमात्मा बाप आहे. म्हणून म्हणतात माहेर संताचे. हे पंढरपूर हे संतांचं माहेर आहे. मग देव मारू लागले तुकोबाराय असं करा, महिन्यातून दोन वेळा तरी या. शक्य नाही देवा, थकलोय. मग तुकोबाराय असं करा, वर्षातून दोन वेळा तरी आहे. ते म्हणजे कधी? आषाढी कार्तिकी विसरू नका मज. आषाढी आषाढी कार्तिकी विसरू नका मज. सांगतसे गुज पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत गुज पांडुरंग, सांगत गुज पांडुरंग, सांगत गुज पांडुरंग. सांगत गुज
पांडुरंग, सांगत गुज पांडुरंग,
सांगत गुज पांडुरंग,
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 पांडुरंग, पांडुरंग.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग.
टाळी वाजत जा ना, असं सुंदर चाल झाली अशी टाळी वाजवत जा ना. काय अ पुरुष म्हणजे तुमच्या मुळ्यात दुखत काय? फक्त हातावर हात आपल्याला का तुमच्या काय मनावर येत आहे? काही टेन्शन घेऊ नका. हा, मी गेल्या माझ्या पप्प्याचं कसं होईल? बाई तूच पप्प्याची बिस्किट आणती. लई चित्र लई शानी. आणि म्हातारे पण ना ये यमा लई चित्र. हाताने टाळी मुखानं नाम, एवढं तरबर तुमच्याकडे का? विठाला विठाला
विठाला विठाला
टेन्शन घ्यायचं नाही. आता आपण कीर्तना संपायला संपायला मेलो म्हणजे मरणार नाही, मेलो म्हणजे मरणार नाही, काही चिंता करायची नाही. विठेवरती उभा आणि कमरेवरती हात तो सगळ्याचा बाप. टेन्शन काही घ्यायचं नाही, मोकळा न बसायचा, फ्रेश. आणि थोडं हसत जा. आशात बसतो आणि तसंच मेला तर ते अवघड होईल ना. हसत जा, थोडं टाळी वाजवत जा. सुंदर चाल झाली, पकवाजवाले थोडे खमा खम खमा खम वाजवायला लागले, थोडं टाळी वाजवत जा. ते काय आपल्याला पटत नाही. आणि पत्ता खेळताय आणि मुडगल ना, हा इथं काय तुमच्या मुळात दुखत काय? नाही चित्र आहे. विठाल विठाल
विठाला विठाला विठाला.
जेव्हा तुकोबाराय आषाढी वारीला पंढरपुरामध्ये जायचे, गेल्या गेल्या चंद्रभागेमध्ये स्नान करायचे, मग पुंडलिक करायचे दर्शन का? भगवंताचंच नाही, पुंडलिक करायचं पहिलं दर्शन. त्याचंही कारण आहे. तुम्ही म्हणाल ते कसं काय? त्याचंही कारण आहे. जेव्हा पुंडलिक रायाने आपल्या आईवडिलांची सेवा केली, सेवा करत असताना तेव्हा पांडुरंगाने परीक्षा घेण्याची ठरवली. पुंडलिक राय आपल्या आई वडिलांना मांडीवरती झोपलेल्या अवस्थेत आहे. जगाचा बाप पांडुरंग परमात्मा परीक्षा घेत आहे. जगाच्या बापानं मावळ माशाची माशी पुंडलिक रायच्या मांडीमध्ये घुसवली. पुंडलिक रायच्या मांडीतून रक्त बोंबाळ उलटू लागलं. देव म्हणू लागले परीक्षा घेण्यामध्ये काही मजा नाही, म्हातारा मरल, परीक्षा घेण्यामध्ये काही मजा नाही. तेव्हा देवाने पुंडलिक रायला आवाज टाकला, पुंडलिक राय मी आलोय मी. देवा बोलू नका, माझे आई वडील झोपलेले आहेत, मग मी असा थांबू का? थांबा देवा, व्यवस्था करतो. पुंडलिक रायाने आपल्या हाताजवळती ईट घेतली आणि फेकून दिली. ती विठेवरती उभा टाकला तो सगळ्याचा बाप. चिंता काय करायची नाही, आपण एका बापाचे लेकर आहे. तो बाप म्हणजे वाळवंटापासून महाद्वारापर्यंत गाडीला गर्दी लागती, तो म्हणजे पंढरपुरामध्ये. हातेवरती उभा, कमरेवरती हात, तो सगळ्याचा बाप. चिंता काही करू नका. ओ आजीमाय फ्रेश, हो चष्मा मला आजीमाय.